देहूला जायला सांगितलं आणि देहूला जायला सांगितल्याबरोबर मग मात्र अंगाचा दाह गेला. म्हणजे जिथं पाहिजे तिथं जायला पाहिजे, इथं मात्र तसं नाहीये. मग संतांकडे जायचं आणि देवाकडे कशाला सांगता, आहे की नाही? अर्थात ते सांगत असताना देवतेची संत, आहे की नाही, संततेची देव निमित्त त्या प्रतिमा. आता काही वेळ असं होतं की खरं सांगा मला, सरकारला वाटतं का दारू सुटावी? नाही? नीट नीट सांगा, माझ्याकडे रेकॉर्डिंग चालू आहे. सरकारला वाटतं? नाही वाटत. तुमचं बरोबर आहे गड्या, आहे की नाही? त्याच्यावरती टॅक्सच तेवढा आहे. दारू सुटावी असं वाटत असतं तर कल्याण झाला, पण वाटत नाही तसं, बरोबर आहे की नाही? तसं देवाला वाटत नाही, वाटतं ते संतांना. जीवाचं कल्याण कल्याण संतांना व्हावंसं वाटतं, म्हणून संतापायी माता. हा, म्हणून संतापायी माता. संतांच्या पायी माता जर ठेवला तर परिणाम आणि मग देव भेटतो गड्या. अगोदर संत आहे, कृपा करतात, कृपया केली संत जन.